खाणींवर दगडांच्या उत्खननासाठी लागणारी सुरुंग स्फोटके कोठून येतात व कोठे साठवली जातात याचा महसूल विभागाने किंवा सुरक्षा यंत्रणेने शोध घेतला नाही. सासपडच्या डोंगर परिसरातील दगडखाणींवर स्फोटकांची आतिषबाजी होत असून अनेक ठिकाणी अपघात होतात. दगडखाणींवर सुरुंग स्फोट करणारा कामगार हा प्रशिक्षित असावा, मात्र दगड फोडणाऱ्या मजुरांकडून ही जोखमीची कामे करून घेतली जातात. धुळीचे साम्राज्य दगडखाणीमुळे परिसरातील शेतीच धोक्यात आली आहे. सासपडे डोंगरात तब्बल सात स्टोन क्रशर आणि सात दगडांच्या खाणी आहेत. या दगडांच्या खाणीजवळ स्टोन क्रशर सुरूच असतात. त्यामुळे परिसर कायम धुळीत बुडालेला असतो. धुळीमुळे पिकांवर विपरीत परिणाम होत असून पाण्याची भूजल पातळी खालावत चालली आहे. लोकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. दगडांच्या खाणी गावाच्या अगदी जवळ आहेत, त्यामुळे भूसुरुंग स्फोटात उडलेले दगड मानवी वस्तीत येऊन पडतात. अशा घटनांमध्ये अनेक गावकरी जखमी झालेत. शिवाय स्फोटांच्या हादऱ्याने अनेक घरांच्या भिंतींना तडेही गेलेत. याबाबत तक्रार करूनही उपयोग नसल्याचे ग्रामस्थ बोलत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.